मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत एक नवीन अपडेट हाती आले आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा लाभ मिळाला आणि आता लाडक्या बहिणी पुढील मे महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर या योजनेची सुरुवात केली. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना एकूण 10 हप्ते देण्यात आले आहेत आणि 11वा हप्ता कधीपर्यंत खात्यात जमा होऊ शकतो, या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. 2 आणि 3 मे 2025 रोजी लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा लाभ मिळाला. या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल हप्त्याचे 1500 रुपये जमा करण्यात आले. दरम्यान आता मे महिना संपण्यास अवघ्या 3 दिवसांचा काळ शिल्लक राहिला आहे. यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा मोठा सवाल उपस्थित होतोय. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी नुकत्याच काही दिवसापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याच्या फाईलवर मी स्वाक्षरी केली असल्याचे विधान केले होते. यामुळे मे महिन्याचा हप्ता हा महिना अखेरपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तर दुसरीकडे मे महिना संपण्यास आता फक्त 2 ते 3 दिवसांचा काळ शिल्लक राहिला. यामुळे मे महिन्यांचा हप्ता पुढील हप्त्यातच मिळणार अशाही चर्चा सुरू आहेत. पुढील महिन्यात म्हणजे जून महिन्यात मे आणि जून या 2 महिन्यांचे पैसे सोबतच दिले जाऊ शकतात, असा दावा काही मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. म्हणजेच पुढील मे महिन्यात जून आणि मे या 2 महिन्यांचे पैसे म्हणजेच 3000 रुपये एकाच दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ शकतात असे म्हटले जात आहे. तथापि या संदर्भातील अधिकृत माहिती अजून समोर आली नाही. यामुळे राज्य सरकारकडून नेमका काय निर्णय होतो हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.